हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणींनो, आज सकाळपासून काही व्हिडिओच काढला नाही, म्हणलं काढावाच एखादा व्हिडिओ. आता काय तुम्हाला सांगायचं, रात्रीपासून डोक्याला एकतर टेन्शन झालं. आता तुम्हाला सांगते, शिवण्याच्या बर्थडेला आली होती मी, तर तुम्हाला माहितीच आहे की आता काय आता प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगायचं आहे तुम्हाला, शिवण्याच्या बर्थडेला आली होती ना. आता बऱ्याच माझ्या भावा बहिणींचं म्हणणं आहे की योगिता बर्थडे झालाय तर मग 2 दिवस राहून पूनमताईकडे जा तुझ्या घरी, तर जायचंच आहे भावा बहिणीला, काय मला राहायचं नाही इथं. पण आता बऱ्याच अजून काय भावा बहिणींना माहित नाही वाटतं, शिवण्याचा बर्थडे झाल्यानंतर ना हाय पिलूचा बर्थडे, 7 तारखेला तिचा हाय बर्थडे शिवण्याचा, काय ती पिलूचा
पण आता करल म्हणून गॅरंटी कमी आहे.
का करायचा त्याला काय तेव्हा केक आणायचा कापायचा. तेव्हा पूनमताई म्हणते आता करायला म्हणून गॅरंटी कमी आहे. शिवण्याचा लय नाद होता भाऊ बहीण, लेकरांचं कसं लहान लेकरांचं जरा वेगळंच असतं, एक वेगळाच आनंद, आणि ती म्हणजे कसं थोडासाच आनंद असतो आणि ती आपल्या दिला पण पाहिजे, आपल्या लेकरांना आपण नाही द्यायचं तर कोण द्यायचं, बरोबर आहे नाही? तर काय आमचे जे भाऊ बहीण आहेत का नाही त्यांना लय मोठा प्रश्न पडतो आमच्या दोघी बहिणी भांडणाचा, म्हणजे आमच्या दोघीच्या बहिणीच्या भांडणांचा प्रश्न पडतो बरं का. मला कमेंट पण येते त्या सारख्या माझ्या भाऊ बहिणींच्या की भांडणं करू नका, नीट राहा, 2 दिवस आनंदाने राहा, योगिता बर्थडे झाला की जा, तू कामावरनं काम सोडलं का, तू कामावरनं सुट्ट्या काढल्या ते काय, तू कामाला जाणार नाही का. परत काय यांचं असं म्हणणं आहे की ही वय काम करती, हिनं कामावर लागल्यापासून फक्त महिनाभरच काम केलं. लय लय म्हणजे लय प्रश्न आहेत आमच्या भाऊ बहिणीचं बरं का. पण भाऊ बहिणींनो पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, मी काय काम सोडलेलं नाही, मी सुट्टी काढली आहे कामावरून. आणि सुट्टी मी काढली होती तुम्हाला सांगते पिलूचा बड्डे नाही नाही म्हणत एक 15 दिवसाची सुट्टी मी काढलेली आहे. आणि आता कसं गिराईक थकीत असतं, सणाला गिराईक असतं ती बरं का. आता रक्षाबंधनला परत तुम्हाला नागपंचमीला बी काय एवढं नसतं, पण आहे ते आम्ही दोघी तिघी चौघी जण कामाला आहे म्हटल्यानंतर घेते सांभाळून. आपली जी मालकीण आहे ना ही पण समजदार आहे, ही पण समजून घेते. आणि ज्या टायमाला तुम्हाला सांगते मला पूनमताईकडे यायचं होतं ना, पूनमताईकडं ज्या दिवशी मला यायचं होतं आदल्या दिवशी कामाला गेली, पण आमची मालकीण आहे ती तुम्हाला सांगते गेली होती हे करायला, काय साड्या ही आणायला, म्हणजे खरेदी करायला गेल्यामुळे ते काय नव्हते. मग मी आदल्या दिवशी कामाला गेली, कामाला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला पगार आणायला जायचं होतं, मग मी पगार आणायला गेली. पगार आणायला तर किती झाला माझा 2800 रुपये पगार झाला. कपड्याचं ह्याचं काय तिचं देणं घेणं आहे ती कट करून मला 2800 रुपये दिलं होतं त्यांनी. मग त्यांना त्यावेळेस मी त्यांना सांगितलेलं आहे कामाचं माझ्या काय आहे काय नाही ते. मी सुट्टी काढून आले कामावरून. असं नाही की कुणाला काळजी नसते आपापल्या कामाची, प्रत्येकाला आता काम कष्ट केल्याशिवाय आपल्याला खायला आहे का, काम केलं तर आपल्याला खायला, नाही तर काय कोणी आपल्याला देणार का, आबाळात पडणार आहे का. आणि ज्यांना जे तुम्हाला सांगते असं लय असं बोलायची सवय असते का नाही की स्वतःच लय करणार मी असते तर दुसऱ्याला नावं ठेवायची, की आम्हाला काय काम करायचंच माहीत नाही. आम्ही काय उलट आम्हाला काम केल्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही, किती अंग काढून केलं काढलं ना तरी आम्हाला काम केल्याशिवाय पर्याय आहे का, काम हे करावंच लागणार आहे ना आम्हाला.
पण मी कामावरून सुट्टी काढलेली. आणि विषय कसा आहे माहिती आहे का, मी कामाला जाते, मी कामाला जात नाही, मला काय प्रॉब्लेम नाही. मी जिथं कामाला जाते ना त्या मालकिनीला काय प्रॉब्लेम नाही. पण ही जी काय बोलणारे आहेत ना त्यांना भरपूर असं चिंता पडते, काळजी, लय काळजी पडते बाई आता हे कामाला जाते का नाही, हे कामाला गेली महिन्यातनं तुम्हाला सांगते किती बऱ्या कामाला जाते. अहो शरीर आहे, शरीराला काय होते, 10-12 दिवस मी किती आजारी होती हे पण तुम्हाला माहिती आहे. माझी पांढरी पेशी वाढली होती, परत माझ्या अंगातला जी ताप आहे ना ही ताप जात नव्हता माझ्या अंगातला कसलाच. किती दवाखाना केला, 3-4 दवाखाना, म्हणजे चांगलं तिसऱ्या वेळेस दवाखान्यात गेल्या जरा माझी तब्येत बरोबर वाटली त्यावेळेस मी कामाला गेली होती. आणि कामाला गेली त्यात मग कामाला गेल्यावर परत लागला पाऊस. पाऊस लागला की आमच्या इथं आहे वडा, वडाला असा पाऊस झाला की तुम्हाला सांगते त्या ह्याच्यावरती पुलावरती असं पाणीही थांबतं रस्त्यावर, कारण की रानात असं घर आहे, रानातलं पाणी जे असं बघून असं येतं ना वाहते पावसाचं पाणी, ते काय होतं रस्त्यावर थांबतं. रस्त्यावर थांबल्यानंतर तुम्हाला सांगते जी आपली स्कूटीवरती मी कामाला जाते, मग ती काय गाडी निघत नाही पाण्यातनं. आता काय ह्या कामासाठी अडकून बसू का, आणि जाण वारान कसलं पाऊस आता तुम्ही बघितलं मागल्या एक 8-10 दिवसात किती पाऊस चालू होता, कंटिन्यू पाऊस चालू होता. आता एक ज्या दिवशी शिवण्याच्या बड्डेला यायचं होतं ना आम्हाला, त्या दिवशी सुद्धा का आम्ही भिजतच आलेलो आहे पावसात. म्हणजे एवढा भला मोठा पाऊस नव्हता बरं का, पण सारखं रिमझिम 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 पावसाची चालूच होती. मग त्याला म्हटलं आता लेकराचं कुठं मन नाराज करायचं त्यात आपण आलो. आणि मग पुनम ताईच्या इकडे आल्यानंतर आहे का नाही 2 दिवस झालं पावसाने जरा उघडीप घेतलेली आहे, ती पण सकाळी पाऊस जरा चांगलाच चालू होता, इथं चांगला पाऊस चालू होता, चांगला शितोडा झाला. आणि त्याच्यात मग तुम्हाला सांगते मग आता आज तिसरा दिवस असेल माझा मी आलेले, तिसरीचं म्हणजे 3 रात्री उजाडल्या मी. आता आम्ही दोघी बहिणी बहिणी भाऊ बहिणी एकत्र असल्यानंतर ना एकदम हसून खेळून राहतो, हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्हाला माहिती आहे आमचं प्रत्येक जुनं सुद्धा व्हिडिओ तुम्ही आमचं बघितलेलं आहे, तर आम्ही हसतो पण आणि हसवतो पण. आता काय आहे का ना काय नावं ठेवायची सवयच लागलेली असते, ती काय सवय जाणार आहे का, कधीच जाणार नाही, बरोबर आहे का नाही. पण असं आम्ही एकत्र येऊन आनंदी राहण्याचा प्रयत्न केला की काही ना काहीतरी डोक्याला टेन्शन येतं आणि काही ना काहीतरी तुम्हाला सांगते संकट येतं, आणि ते आमचं जी तिचं बी डोकं बंद पडतं आणि माझं बी डोकं बंद पडतं. आणि मग तुम्हाला सांगते जे आनंद आहे ना हे साईडला ठेवायचं, मग ते टेन्शन घ्यायचं आणि टेन्शन घेऊन डोक्यात बसायचं की बाबा कसं व्हायचं. मग समोरच्यांचं बी टेन्शन घ्यायचं आणि परत ही बी टेन्शन घ्यायचं की बाबा आपण 2 दिवस कुठेतरी सुखाने राहतोय, सुख आनंद घेण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यात बी काय ना काहीतरी अशा गोष्टी घडतातच. आता तुम्हाला सांगते आईनं माझ्या व्हिडिओ जाऊ द्या, व्हिडिओ कसं सोशल मीडियावरती आमच्या प्रत्येकाच्या साईड आहे त्या म्हणजे सगळ्यांचे व्हिडिओ येतच असतात, त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा माहिती पडते की बाबा कोणाचं काय चालू आहे कोणाचं काय नाही चालू. त्याच्यावर तुम्हाला सांगते प्रत्येक जण कमेंट करणार आहे, ती कमेंट करणार आहे, आपापलं जी मुद्दा असतात ना हे मुद्दा मांडत असतात. आता काय यांचं काय म्हणणं आहे की बाबा म्हणजे कायांचं मला म्हणणं होतं की तुला आई आजारी आहे, तुला बड्डे लय महत्वाचा आहे का, असं त्यांचं म्हणणं होतं. तर भावा बहिणीनं, ज्या टायमाला माझ्या हेकरा नाही ना म्हणलं तर बऱ्याच दिवस 10-12 दिवस झाला आजारी आहे आणि एवढी आजारी नव्हती पडायची आहे, एवढी आजारी नव्हती पडली. त्या टायमाला मी तिला काय म्हणलं होतं की तू आजारी आहे ना, तर म्हणलं की मी पूनमताईकडे जाणार आहे म्हणलं शिवण्याच्या बड्डेला, तर म्हणलं चल. मग म्हणलं की ती राहते नाही तर म्हणजे माझा नवरा आहे ना ते त्यांच्या घरी राहतेला, म्हणलं आपण दोघी जाऊ म्हणलं एसटीनं, चल म्हणलं तिथं बघू चांगला दवाखाना, म्हणलं पुरींचं बड्डे पण करू, 4-8 दिवस तू बी राहशील म्हणलं, ती पण तुला बरेच दिवस झालं बोलावती की य य म्हणून. आणि खास असं नाही बघा का, असं तर आनंदाने कधी येतच नाही की बाबा 4 दिवस जावावं लेक मात्यांकडे राहावं, ह्या गोष्टी तर नसतंच कधी बरं का. पण ज्या ज्या टायमाला तुम्हाला सांगते तिचं दुखणं माहिती पडतं की मी आजार आहे खाजार आहे असं म्हणते ना, त्या टायमाला ती पण ये म्हणती, मी पण ये म्हणती. बरं असं बी नाही आता हिचं कसं, हिचं पूनमताईचं लय लांब आहे बरं का, लय लांब असलं ना तरी पण असं नाही की तू एकटी आहे म्हणून, ती तिचा नवरा कधी पण लावायला तयार असते की मी ती म्हणते की मी त्यांना लावते, तू त्यांच्या बरं ये तुझ्या जावाय बरं. पण माझ्या आईचं आहे का नाही दरवेळेस एकच म्हणणं असतं की 8 दिवस थांब, 8 दिवसांनी बघू, आता जागा काम लागलेलं आहे, कामाला जाते, कामाची पगार ही झाली की येते मी, असं तिचं म्हणणं असतं. तर नाही नाही म्हणलं तर किती वर्ष झालं का ती आलेली? पाणी पाणी देऊ.
2 वर्षे.
2 वर्ष झालं काय कमी तुम्हाला सांगते ती आलेली आहे. म्हणजे 2 वर्षापासून आहे ना तिचा 8 दिवस अजूनच होईनात आहे. आता रात्री फोन मला आला तिथे शेजारच्या एका, म्हणजे आता तुम्हाला सांगते आवीना काल तिला दवाखान्यात नेली होती. काल दवाखान्यात नेल्यानंतर ना तिचं रक्त चेक केलं, रक्त चेक केल्यानंतर ना डॉक्टरना सांगितलं तिचं शुगर आणि बीपी वाढलेला आहे. आता शुगर बीपी वाढणं म्हणजे काय तसं नाही, ती चांगल्या गोष्टी नाही, हे आपल्याला बी समजतंय की तुम्हाला. पण ज्या टायमाला तुम्हाला सांगते मी तिला चेक केलं तर रक्त, त्यावेळेस तिला शुगरचा काहीही त्रास नव्हता किंवा बीपीचा बी नव्हता, बीपी बी तिचा नॉर्मल होता. शक्यतो गोळी चालू करण्याची काही शक्यता नव्हतं म्हणलं होतं डॉक्टर. पण आता पुढे जाऊन ह्या 2 वर्षात भरपूर काय असा काळा बदलला की इथं तुमच्या डोळ्यासमोरच आहे, त्यामुळे तिला त्रास होत असेल, ती टेन्शन घेत असेल तिच्या घरचं, तिच्या फॅमिलीचं, तिच्या लेकरा बाळांचं, तिच्या लेकांचं. त्यामुळे जर ते टेन्शन येत असेल काय गोष्टी तिच्या बीपीच्या म्हणा किंवा शुगरच्या म्हणा, तिच्या शरीरामध्ये माणसाला काय झालं हे नाही आपल्याला बघता येत, डॉक्टरच त्याचं निदान करू शकतात. तिच्या रिपोर्टमध्ये कळलं की तिला शुगर आणि बीपी वाढलेला आहे. मग शुगर बीपी वाढलेला आहे म्हणल्यानंतर तिला थंडी ताप पण अशा काही गोष्टी झालेल्या असतात, ते भरपूर असे पिकळून गेले, तिचं हातपाय सुचते तर अंग थरथर कापतं. म्हणजे ज्या टायमाला ते चांगलं होते त्या टायमाला चल म्हणलं तर ते काय आले नाही. तरी पण भाऊ बहिणीने आपल्याला काय कोणी फोन करून सांगितलं नाही. मला तिथं आम्ही बऱ्याच दिवशी शेजारचं पोरगं गेलं होतं ना, तिच्याबरोबर दवाखान्यात गेलं होतं, त्याचं मला फोन आला रात्री. त्याचा मला फोन आल्यानंतर सांगितलं की योगिता आम्ही आईला ग दवाखान्यात नेलं, तुझ्या आईला दवाखान्यात नेलं होतं आणि असं असं सांगितलंय डॉक्टरांनी, बीपी आणि शुगर वाढलेली आहे आणि त्यामुळे शुगर बीपी वाढल्यामुळं काय तिला सलाईन किंवा इंजेक्शन पण काही दिलं नाही वाटतं. बरं म्हणलं. मग आता आपला किती तुम्हाला सांगते लेकी किती जरी हे असले तर काय दुश्मनी असत का सांगा बरं तुम्ही. शेवटी किती केलं तर लेकी ती लेकीच असते तो.
मग त्यात तुम्हाला सांगते, आता म्हणले इकडं जर फोन केला, घरी फोन केला की म्हणलं माझ्या तर डोक्याला आणि होतोच डोक्याला ताप, तुम्हाला खोटं सांगत नाही. तरी पण मी काय त्या बोलली, मी तसं सांगितलं नंतर ना मग मी पूनमताईचा माझा विषय झाला, मी झोपली, कारण की माझं हे आहे ना, हे माझं पूनमताईसारखं माझं बी दुखायला लागलेलं आहे, कालच्या नंतर जास्त दुखतंय माझं, त्यामुळे मी झोपली. फुगा फुटला बाय बी.
बड्डे झाला.
तर तुम्हाला सांगते मी झोपली, तर मग मला पूनमताईनच फोन करायला लावला की ती म्हणली की फोन तरी करून बघ की नेमकं झालंय काय आहे ते. तर मी म्हणलं की मी काय फोन नाही बाय करत, म्हणलं फोन केला की म्हणलं डोक्याला काय ना काहीतरी म्हणलं माझ्या ताप होणार हे 100% खरं आहे म्हणलं. त्यात आव्याला तुम्हाला सांगते, आव्याला 5 ते 6 वेळा मी फोन केला. किती? 5 ते 6 वेळा फोन केला आणि हिनं सुद्धा तिच्या मोबाईलवरनं फोन केला, पण त्याचा फोन बिजी सांगत होता आणि परत फोन लागला काय त्यानं फोन उचलला नाही. परत मी त्याला मेसेज टाकला, की म्हणलं तुझ्याबरोबर महत्वाचं बोलायचं, फोन उचल म्हणलं. मग त्याला फोन उचलला, त्याला म्हणलं की अरे कुठल्या एवढ्या महत्वाच्या कामामध्ये आहे म्हणलं तुला फोन करायला, फोन उचलायला सुद्धा म्हणलं तुला वेळ नाही का. आणि परत मी म्हणलं की नको जास्त काय बोलाय, म्हणलं की काय झालंय म्हणलं आईला, तर म्हणला की तिचं असं असं सांगितलेलं आहे डॉक्टरना. बरं मग परत म्हणलं की घरी जा, ते कुठं बाहेर होता ती. मग घरी गेल्यानंतर ना आईचं ना माझं बोलणं झालं परत, तर तिला म्हणलं की काय झालंय, तर पार ती गँगारलेलीच होती, तिला पार असं बोलू का नको बोलू का नको अशाच काय झालेलं होतं. तर म्हणलं की बरं जाऊ दे, गोळ्या खा म्हणलं झोप, आणि उद्या त्याला म्हणलं तुझं तू आवरून बस, तुला न्यायला पाठवतो म्हणलं आम्ही. तर आता रात्री काय म्हणली की मग ते एवढी आजारी असेल तुम्हाला सांगते तिचा विचार बाकी, आणि हिथंच कसं व्हायचं आणि तिथंच कसं व्हायचं आणि झाडच घरावर लुंबली आणि हांडाचं बाहेर हाय आणि बादलीच कुठं ठेवू आणि घरात जागाच नाही. आणि निम्यातच व्हिडिओ माझा बंद पडला बरं का भाऊ बहिणीनं, माझ्या बी मोबाईलला लयच मोठं दुखणं आलेलं दिसतंय, त्याचं काहीतरी निदान केलंच पाहिजे ह्या बी मोबाईलाचं, पण बघू आता काय करायचं ती. मग तुम्हाला सांगते ती झाला रात्रीचा विषय.
बर बास. निधन म्हणजे काय?
थांबके हा
निधन म्हणजे काय? उत्तर दे.
निदान का निदान म्हणजे त्याचा न्याय निवाडा केला पाहिजे की नेमकं काय झालंय काय नाही, कुठलं दुखणं,
निधन म्हणजे ऑपरेशन,
बरं ऑपरेशन करायला ह्याचं. तर तुम्हाला सांगते हा सर्जरी.
सर्जरी.
मग सकाळी तुम्हाला सांगते, सकाळी पण मी तिला झोपीतनं उठली की मी आधी त्यांना फोन केला की म्हणलं आवरलंय का म्हणलं तुमचं, तर काय नाही होय नाही होय करून तसेच आता हो का किती केलं तर आता आमच्या घरी कसं आहे कसं नाही, आता आपण काय तिच्या सुनाला बी काय बोलू शकत नाही, भाऊ बहिणीला जे आहे त्याला कळलं पाहिजे. आम्हाला बी सासू आहे त्या, आम्ही बी कुणाचं तर सून आहे. तुम्हाला सांगते आजारी खाजारी पडल्यावर माणसाने एवढी तेवढी केलं पाहिजे, पण आता चला आपण तिला बी काय बोलू शकत नाही बरं का, आपण आपल्याला कोणालाही जास्त काय बोलायचं नाही. पण ती असं व्हिडिओमध्ये माझ्या याची ती म्हणणं असतं ना, मग तुम्हाला सांगते ती सकाळी फोन केल्यानंतर ना तशीच आजारी खाजारी होती, ती करत होती भाकरी, भाकरी करत होती. तर म्हणलं की राहू दे म्हणलं काय झालेली असेल ती भाकरी, म्हणलं दोघं जण खावा म्हणलं आव्या तू, आणि म्हणलं तुमचं आवरा तुम्हाला म्हणलं न्यायला पाठवते म्हणलं पूनमताईच्या नवऱ्याला आणि माझ्या नवऱ्याला. तर ही दोघं इथं दोन माणसं लावले ती बघा धरून आणायला. तर सकाळी नाही कुणकुण कुणकुणच करत होती बरं का. आणि मला बरंच वाटा नाही, माझं अंग थरथर कापतंय, मला गाडीवर बसाय येईना, मला लई चक्करल्यासारखं होतंय, मला लई चक्कर येतील. मला त्याचं टेन्शन घेऊ नको म्हणलं, पूर्ण सेफ्टीमध्ये तुला लावतो म्हणलं, दोन माणसं लावतो, एक गाडी चालवायला आणि तुला धरून बसायला म्हणलं. आणि आम्ही त्याच्या गाडीवर म्हणलं हळूहळू मागं मागं तुमच्या येईल. ते झाला की मग परत अजून दुसऱ्यांदा फोन केला, दुसऱ्यांदा फोन केला की मग त्या त्या आव्याला का आव्याचं कान भरते काय, तुझ्या गाडीलाच आरसं नाही तर, आणि तू गाडीच कशी चालवणार हाय, आणि तुला गाडीच हा आणि तुला गाडीच चालवा येईल का, आणि आता हप्त्याचंच कसं, आणि गाडीचा हप्ताच कसा भरायचा, म्हणजे तिला तिथनं निघू वाटत नाही भावा बहिणीनं.
हप्ता भरायला
आता ह्याला काय तुम्हाला सांगते आल्यावर काय काट टोचवायच्या तर का तिला तुम्हाला सांगते तिला काय हे करायचंय का, ते भले 10 करोडाची प्रॉपर्टी आहे तेव्हा ती इसकून घेणार आहे असं काहीच नाही, ती सह्या करून घेणार आहे का तिचा अंगठे घेणार आहे, काहीच नाही.
सह्या करून घेणार आहे आणि
फक्त तिच्या जीवासाठी की ती माझ्या बहिणीची माझी पण अशी धडपड की बाबा शुगर झालं, साखर झालं, बीपी झालं, ह्या चांगल्या गोष्टी नाही त्या. की मी म्हणलं की बाय हो तुला यायचं ना, तू काय राहू नको, तुला नाही राहायचं, पण निदान निदान नीटनाटकी तरी होऊन जा. पदरला तुम्हाला सांगते दोघी बहिणी बहिणींना पैसे म्हणजे पेट्रोल ह्याला तुम्हाला सांगते आता नवरा आहे तर काम केलं तर रुपये येतात. आता ह्या पावसाळ्याच्या दिवसात कधी कामं असते ते नसते, ती पैसा पाणी दिला तो का तिला तिला आणायला होती. आता जर फार तुम्हाला सांगते श्रीगोंद्यात जरी गेले ते आमचं दोघीचं बी नवरा श्रीगोंद्यात गेल्या तरी बी त्यांचं नाही होय नाही होय नाही होयच होतं. तरी परत मी अजून एकदा फोन केला आव्याला, म्हणलं आव्या तुमचं फायनल आहे का म्हणलं, हे काय जवळचं म्हणलं पल्ला नाही म्हणलं, काय कमी नगर बसून म्हणलं तुम्हाला.
अजून बी गॅरंटी कमीच आहे. गाडी बसल्यावर चक्कर या चालू झाली तर काय करायचं?
ही तर म्हणते अजून बी गॅरंटी कमी आहे गाडीवर बसल्या चक्कर बिकर. तर म्हणलं की तिला किती बी नाही अंग मोडू द्या म्हणलं, तुम्ही तिला तिकडे इकडे घेऊन या म्हणलं, चांगल्या डॉक्टरकडे नेऊ म्हणलं, बघू काय असेल ते म्हणलं एकदाच हिचं. तर आता भावा बहिणींना आता ही दाजी तुमचं दोन्ही बी दाजी गेलेलं आहे तर आता काय होते काय नाही ते आता आपण बघू. पण आता कसं आहे माहितीये का, आम्ही करत ना, आम्ही तिथं जाऊन गेल्यानंतरच केल्यासारखं वाटतं माणसाला. आणि आपल्या आपल्या घरी राहून जर तिकडं आजारी पुजारी पडले तर माणसाला वाटतं की आम्ही करत नाही, पण आम्ही करतो का नाही करत हे आमच्या जीवाला माहिती आहे. प्रत्येकाच्या घरचं आहे ना ज्या त्यालाच खतखुडी माहिती असते ते.
मला तर नाही म्हणतात, पण मी आता सरळ सांगितलं मी करतच नाही.
आणि राहिला विषय आता तुम्हाला सांगते त्या आव्याच्या बॅडीवर एकी दोघींना अशा कमेंट केलेल्या आहेत की आता योगी येईल आणि म्हणत की पर्यायच नव्हता माझ्याकडं, मला यावंच लागलं कारण की हिचं दुखणंच आलंय म्हणल्यानंतर मग काय करणार मी.
कशाला डोक्याला
पण कसं आहे माहिती आहे, पर्याय खरंच माझ्याकडे नसतो, कारण की मला बोलवूनच घेते ती, अहो बोलवून घेते ती, मग मला बघावंच लागतं. पण आता ह्या बाऱ्याने मी बी काय म्हणलं माहिती आहे का, मला मी जाणारच नाही, मला जायचंच नाही, कारण की तिथं जाऊन आपण केलं का ना आपण चुकीचं ठरतो ना, त्यामुळे जायचं नाही, तुला यायचं ना बाई हे तर. आणि ते पण असं नाही की तू एकटीच या म्हणून, धक्का खात तुला तिला एकटीलाच नाही बोलावलं, इथनं पूर्ण सेफ्टीमध्ये पाठवलेली आहे ती माणसं. आता त्यांच्याबरोबर ये म्हणले. आता बघू पुढं काय होईल काय नाही ते व्हिडिओमध्ये तर तुम्हाला बघायला भेटेलच भाऊ बहिणींनो. आता आजार आहे, आजार आहे, आता का कसं आहे जीवावर जीव जाणावं बरं का माणसाचं, नाही असं बी नाही, आजार आहे कळतंय आम्हाला बी, कारण की आजारी माणूस आणि चांगला माणूस कसं असतं ते आजार आहे, ते 100% आजार आहे, नाही असं नाही. पण तिला तिच्या जीवाचं पडलं नाही, तिला त्या तिच्या त्या दोन खोल्यांचं आणि त्या एका म्हणजे लेकांचं तर नावं नको घ्यायला, कारण की नावं घेतले की लगेच कसं होतं भांडणाला कुठं कोणावर कळा तोंड करत बसतं, आपल्याबरोबर काय कोणावर भांडणं करायची नाही किंवा काहीच नाही. ती तिला काय तिचं घर सुटत नाही, एवढंच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. तरी पण तिला म्हणलं की ती जरी नाही आली ना ते तरी पण आम्ही कासरं द्यायचं जरा चुकून राहून गेलंय आमच्याकडून, तिला बांधून आणा म्हणलंय आम्ही. ती जरी नाही आली तिला त्याला गाडीवर टाकून म्हणलं बांधून आणा, तिथं पहिले हिला दवाखाना करू काय आहे काय नाही ती. ज्यावेळेस आपण रक्त चेक करून ह्याचं खरं इथं रिपोर्ट हे बघू ना त्यावेळेसच कळणार आहे भाऊ बहिणींनो, असं काहीच समजणार नाही. किंवा तिचा पहिला जे रिपोर्ट आहे ना ती पण आणायला लावते आव्याला, त्याच्यावर बी डॉक्टर बघून काहीतरी सांगते आणि त्याच्यावर होईल काहीतरी इलाज. अहो आता मस्ती खराब झाली दिसते की, पण आता खराब कशाच एवढं टेन्शन, अगं लेक जर एवढं टेन्शन घेत नाही तुझं, तू कशाला घेते, तू तुझ्या जीवाचं बघ ना. ती दिलाय सोडून आणि मला लय टेन्शन येतंय, मला ह्याचं टेन्शन येतंय, मला टेन्शन त्याचं टेन्शन येतं, टेन्शन पडतेच ना गेली बरोबर काय कोणाला फरक पडायचा, आपापल्या मार्गाने जिथे सगळे जगणारच आहे. आता प्रत्येक म्हणजे तुम्हाला सांगते काय फॅमिलीमधून जे माणसं आहेत का नाही, काय काय लोकांच्या फॅमिलीमधून तुम्हाला सांगते डोक्यात चक्कर घेऊन टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन आहे ना ईडी होते ती ईडी, मग ती जी येडा झाला तीच रस्त्याने हिंडतं, मग काय त्यांची फॅमिली एका रस्त्याने हिंडते का नाही हिंडत. त्यामुळं कुणी कुणाचं नाही, कुणाला काहीही फरक पडत नाही. त्यामुळं आहे ना ज्या त्याच्या माणसाने आहे ना आपापल्या जीवनाची काळजी ही आपली आपणच केली पाहिजे, माहितीये का. जवळ तुम्हाला सांगते लहान मुलं लहान असते ती जवळ त्यांचं आपण विचार करू शकतो तवर आपण करू शकतो. आणि जी माणसं हद्दीच्या बाहेर गेलेली आहे ते आपण एवढं त्यांच्यासमोर रक्त तोडून आपल्या हाडाची माती किंवा रक्ताचं पाणी करून ते वकून मी त्यांना सांगायचा प्रयत्न करतो, जर समोरची माणसं ऐकतच नाही तर त्यांना त्यांच्या हालवर सोडून दिलं पाहिजे. मग ज्या ते म्हणतात का नाही, ज्याचा हात मोडतो त्याच्या अशा गळ्यात पडतो असा हात. आणि मग शेवटी जे त्याला कळतंच, आणि ज्या टायमाला सगळ्या गोष्टी कळतात ना त्या टायमाला भरपूर वेळ झालेला असतो, वेळ निघून गेलेला असतो. इष्टी गेल्यावर हात करून उपयोग काय आहे तेव्हा त्याचा उपयोगच नाही ना. तर चला असू द्या, आता माझा मोबाईलमध्येच बंद पडल्यामुळं आहे का ना आता करते बंद आता इथे व्हिडिओ भाऊ बहिणीने घ्या सगळ्यांनी आपापले काळजी. बघू आता कुठं कुठं कसं कसं काय काय होत आहे ती. बाया आमची आई आली तर लई मेहरबानी होईल. अजून मी तुम्हाला सांगते विश्वास नाही. ती पुनम ताई तर म्हणते की गाडीवर जरी बसली ना तरी बी तिचं प्लॅनिंग बदलू शकतं, तरी बी म्हणाल माझं अंगलं लाटलाट कापायला लागलं, लय थरथर कापायला लागलं, तरी गाडी बिडीवर उतरून झोपल तर तुम्हाला सांगते ही दोघं मग अशीच म्हणतात की आपण इथं दवाखाना करू, मागे तुम्ही आराम करा. होय बघू आता काय होतंय. आणाय तर सांगितलेलंच आहे आम्ही, आणाय म्हणजे काय आपण अशीच नाही सांगितलं तर तिला दवाखाना बघू कुठला तरी चांगला.
काय करायचं भाऊ बहिणी? काय आता करावंच लागणार आहे आपल्याला. किती अंग काढून घेतलं नाही ती पण घेता अंग काढून, मी पण अंग काढून घेत नाही बरं का. अंग काढून हे अजूनपर्यंत घेतलेलंच नाही. पण विषय काय असतो माहितीये का, तिथं जाऊन आपण कुठल्या गोष्टी करू शकत नाही. एवढा आता हा ही विषय आहे. मग बाकीच्या ज्याला जीव जगवायचा आहे, ज्याला नीट व्हायचं, ज्याला वाचायचं ना, त्या त्या पद्धतीने ज्या त्यानं बघावं. माझं एवढंच म्हणणं आहे. तर घ्या सगळ्यांनी आपली काळजी. Bye bye.